1975 ते वर्ष आणि त्या काळात भारत स्वातंत्र्य तर होता, पण कुणालाही बोलण्याचं स्वातंत्र्य नव्हतं आणि भारतातील लोकशाहीला काही काळ विराम मिळाला होता. त्यामागचं एक नाव होतं, ते म्हणजे इंदिरा गांधी. तर इंदिरा गांधींनी aanibani का लावली याचं कारण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 1971 मध्ये इंदिरा गांधी प्रचंड बहुमताने विजयी झाल्या आणि त्यांनी गरिबी हटावचा नारा हा गाजवला होता आणि त्यांचं विरोधकांना भीती वाटत होती आणि ह्या भीतीपोटीच जयप्रकाश नारायण यांनी आंदोलन सुरू केलं होतं आणि त्यांचं संपूर्ण क्रांती हे आंदोलन वेग धरत होता. 1975 मध्ये अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधी यांना दोषी ठरवलं आणि निवडणुकीतील काही कारणामुळे त्यांना दोषी ठरवण्यात आलं होतं आणि पुढे त्यांना 6 वर्षाची निवडणुकीत उभा राहण्याची बंदी घातली होती आणि त्यांची खासदारकी रद्द करण्यात आली होती. त्यामुळे त्यांचं पंतप्रधान पद हेही धोक्यात आलं होतं. जयप्रकाश नारायण यांनी लोकांना रस्त्यावर उतरवलं आणि त्यामुळे संप, आंदोलन, मोर्चे हे भारतामध्ये प्रचंड प्रमाणात वाढले होते. त्यामुळे देशात अराजकता निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. 25 जून 1975 राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्या स्वाक्षरीने रात्री 12 वाजता भारतावर aanibani लादण्यात आली. यामुळे मूलभूत हक्क रद्द झाले होते आणि त्यामुळे मूलभूत हक्क निलंबित झाले होते. ते प्रेस यांना सेन्सॉरशिप लागू करण्यात आली होती आणि सर्व विरोधकांना तुरुंगात डांबण्यात आलं होतं. लोकांना बोलण्यात सुद्धा स्वातंत्र्य नव्हतं. पेपरमध्ये काय छापायचे ते सरकार ठरवत असत आणि तिहेरी तलाक पासून तर जबरदस्ती नसबंदीपर्यंत लोकांच्या खाजगी जीवनात हस्तक्षेप त्यावेळेस करण्यात आला होता. असं म्हणणं होते की देशात अराजकता निर्माण झाली होती आणि त्यामुळे aanibani महत्वाची होती. पण विरोधकांच्या मते सरकारच्या सत्तेचा हा माज होत केली होती आणि लोकांच्या मनातही आणीबाणीबद्दल राग निर्माण झाला होता. 1977 मध्ये इंदिरा गांधींनी लोकसभा निवडणूक जाहीर केल्या होत्या आणि लोकांच्या मनात अजूनही आणीबाणीचा राग होताच आणि त्यामुळे इंदिरा गांधी यांचा पराभव झाला आणि जनता पक्ष हा सरकार सत्तेवर आलं आणि इंदिरा गांधी ह्या सरकारच्या बाहेर पडल्या. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.